या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
देशात लॉकडाऊन करण्यात आले आहे. राज्यातही सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर गरीब व गरजू लोकांना अल्पदरात जेवण उपलब्ध करण्यासाठी सिन्नर शहरात शिवभोजन थाळीचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचा गरीब व गरजू मोठ्या संख्येने लाभ घेताना दिसत आहे.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शिवभोजन थाळी घेण्यासाठी गरजूंनी गर्दी करू नये, सोशल डिस्टन्सचा नियम पाळावा असे आवाहनही करण्यात आले आहे. दररोज विविध ठिकाणच्या शिवभोजन थाळी केंद्रातून शेकडो थाळींचे फक्त 5 रुपयात वाटप करण्यात येत आहे. या थाळीत 2 पोळ्या, भाजी व वरण भात देण्यात येत आहे.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाचे शिवभोजन थाळीचं आपण जिजाऊ माता महिला बचत गटातर्फे चालवतो आहे. सध्या आता कोरोना लागवडमुळं गर्दी जास्त होऊ नये म्हणून सोशल डिस्टन्सिंग पाळलं जावं म्हणून आम्ही घरोघरी जाऊन जे गरजू आहे त्यांना शिवभोजन थाळी देत आहे. आजच्या मेनूमध्ये वरण भात, 2 पोळ्या, वांग्याची भाजी असा आम्ही मेनू पॅक करून गरजूंना, कामगारांना घरोघरी जाऊन ते देत आहे. ढोकेनगर येथे जवळजवळ केरळ, परभणी, जालना इथले सर्व कामगार लोक आहे, तरी त्यांना आम्ही गरजूंना इकडं शिवभोजन थाळी वाटप करीत आहे.
नमस्कार, मी पवन भगत. आपण शिवभोजन थाळी चालू केलेली होती, पण ज्या जागी चालू केली होती तिथे भयंकर गर्दीचं प्रमाण वाढत होतं आणि सोशल डिस्टन्सिंग तिथे ठरवलं नव्हतं जात, त्यामुळे आपण काही तिथे ठेवलेले आहे आणि घरोघरी लोकांना, गरजू जे लोक आहे त्यांना मदत करण्यासाठी आपण घरोघरी त्यांना त्यांचे आधार कार्ड लिंक वगैरे करून त्यांना शिवभोजन थाळीचा उपभोग घेण्यासाठी आपण इथे आलो, जमलेलो आहोत सर. आणि तुम्ही बघता इथे सोशल डिस्टन्सिंगचं सर्व पालन करत आहे, सर्व मास्क लावून वगैरे शिवभोजनसाठी इथे आलेले आहे.
शासनाने गरीब व गरजू लोकांसाठी सुरू केलेल्या शिवभोजन थाळी योजनेअंतर्गत चांगल्या प्रतीचे जेवण उपलब्ध होत आहे. त्यामुळे जनताही समाधानी दिसत आहे. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
मुलं बाळां आम्हा दोघा नवरा बायकोंना नाही आहे, त्यामुळं परिस्थिती अतिशय बिकटपणे झालेली आहे आणि परिस्थितीला धीरा म्हणून अतिशय चांगल्या प्रकारचं शिवभोजन थाळी ठेवलेलं आहे. तसंच सरकारने शिवभोजन हे वर्षभर कायमस्वरूपी ठेवावी, म्हणजे गोरगरीब जीवनाला चांगल्या प्रकारचा आधार मिळू शकेल.